पत्नी झोपेत असतानाच पतीने घरगुती वादातून डोक्यात दगड घालून तिचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास चिकुर्डे, तालुका वाळवा येथे घडला. खुनानंतर स्वतः पती पोलीस ठाण्यात हजर झाला. कविता उत्तम बुरशे पाटील, वयवर्ष 42 असे मृत महिलेचे नाव आहे, तर संशयित उत्तम विष्णू बुरशे पाटील, वयवर्ष 52 असे पतीचे नाव आहे. कुरळ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुनील माने, राजेंद्र जाधव, दीपक खोमणे व फॉरेन्सिक लॅबचे पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला. कविता हिचा 24 वर्षांपूर्वी उत्तम बुरशे पाटील यांच्याशी विवाह झाला होता. उत्तम एका साखर कारखान्यात लॅब विभागात कामाला आहे. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा असा परिवार. मुलगी डिप्लोमाला तर मुलगा डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला शिकत आहे. ही दोन्हीही मुले बाहेरगावी राहायला असल्यामुळे सध्या कविता व उत्तम हे दोघेच चिकुर्डे येथे वास्तव्यास आहे. यांच्यामध्ये वारंवार किरकोळ कारणावरून वाद होत होते.